तर हा आहे आमच्या मामाच्या समोरचं परिसर, म्हणजे समोर असं पूर्ण झाडी आहे आणि डोंगर आहे, तर खूप मस्त वाटतं असं बघायला. आता आम्ही जेवून वगैरे फ्रेश झालो आहोत, म्हणजे फ्रेश झालो आणि मग एकच मी खिचडी बनवली आणि जेवलो सगळे. आणि आता थोडंसं असंच बाहेर बघायला आले.
ती बघ.
हो असायचं ना, हे आहे काय खेळे बेळे लागतील.
नाही पण काय असायचं साबी अरे तो बघ समोर झाडाच्या वरती पण तिथे.
आणि मैथिलीला एक आंबा भेटलेला आहे, ती खूप वाट बघत होती, आल्यावरती आंबा भेट.
तो बघ तिथे.
ए नीट जा मैथू, तशी जाऊ नको तिथून.
का हाय?
मैथू पाय खाली घे.
का हाय?
काय आहे मला बघते.
गायला घाबरते.
ती मला अशी बघते, मी तिला बघ.
तर गाय का खाणार आहे का तुला?
आंबा काय?
मग ते आंबा खाईल, तू घ्यायच्या अगोदर तुझा घे.
तू तू जा तिच्यासोबत, एकटी नको तिला पाठवू.
दे चप्पल.
जा.
ती का?
तर मैथू गाईला बघ घाबरून परत आली आहे धावत. <laughs> तिला आंबा आणायची हिंमत नाही एकटीला.
आम्हाला एक आंबा भेटला
हा हा बघा, मैथूला हा एक आंबा पहिला भेटला आहे आणि आल्यावर तिला हा आंबा बघून इतका आनंद झाला की म्हणजे बापरे,
आणि अजून एक दिसला आहे मम्मीला.
सोन्याची खाण कशी आपल्याला सापडली की आपल्याला फील होतं, तसं मैथूला आता फील होतंय ना मैथू?
हा,
वाव.
मम्मीला भेटला वाटतं.
आणि दुसरा आंबा घेऊन आली आहे तिची मम्मी. आता हा रोजचा दिनक्रम सुरू झाला इकडे आल्यावर. <laughs> ये
हे करपली काय किती बघ.
वाव. तर आता थोडा वेळ सगळे झोपतोय आणि मग झोपून उठल्यावर कपड्यांचा पसारा आहे सगळा, धुवायचे आहेत कपडे. तर राहा माझ्यासोबत आणि बघूया आज पुढे आजच्या दिवसात काय काय होतंय. तर उठले आता मी, फ्रेश झाले नाही अजून, बसले असं जरा समोरचा निसर्ग बघत. अजून बाकीचे झोपलेत सगळे, मी आणि माझी बहीण उठली आहे. तर आम्ही जाऊ थोड्या वेळाने कपडे धुवायला आणि दाखवेन मी विहिरीवर कपडे धुवायची मजा. ज्यांनी हे केलं त्यांना माहीतच असेल की काय मस्त फील असतो तो.
दाखवेन. तर हा मामाच्या समोरचा जो निसर्गरम्य परिसर आहे ना, मला खूप आवडतो, म्हणून हा मी सारखा शूट करत असते. तुम्ही म्हणत असाल की काय ही सारखी तेच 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 ते दाखवते, पण मला आवडतं, खूप छान आहे. सुप्रभात मंडळी. तर मी आता उठले. काल सॉरी, मी काल मी तुम्हाला ते विहिरीचं दाखवणार होते, पण कामाच्या गडबडीत राहूनच गेलो की ते क विहिरीवर कपडे धुवायचं दाखवायचं. तर आज मी प्रयत्न करेन, आज दाखवेन. आणि आता माझी आंघोळ झाली आहे, मस्त सकाळ. आणि मग आता थोड्या वेळाने नाश्ता बनवू, काहीतरी नाश्ता करू. आणि मग टिकली वाकडी आहे, मग बोलते तुमच्याशी, माझ्यासोबत राहा. चला दाखवायचं. हे बघा, हे आईने सकाळी झाडावरचे जे पडले होते रात्रभर आंबे, ते सकाळी आणले. तर हीच मजा असते गावी आल्यावर. आपण जे विकत घेतो ते आपल्याला इथे निसर्ग भरभरून फुकट देत असतो आणि हाच आनंद आपल्याला कोकणात मिळतो आणि आपल्या गावी मिळतो. ही मागची बाजू आहे, हे दुसऱ्या मामाचं घर आमच्या. पक्ष्यांचा आवाज ऐकायला येत असेल. ते आईच्या गजाली चालल्यात.
मधी एक काढ, इकडे एक आणि एक आणि
माहेरी आले की सगळ्या जुन्या आठवणी सुरू होतात, जुन्या लोकांच्या.
आता रावता होई काय हिला बांधात जत्रा, बांधात जत्रा त्याला
आधी काय होतं, आता कसं आहे. आणि आज मामाने शेणाने खळ सारवलं आणि अनिता त्याच्यावरती कणा काढते.
माणसाने हा रांगोळी घालता नंतर फुलाची काठी बांधता.
बघूया कसं काढते.
नाही आम्हाला.
राहू दे काय तर तू घाल. काय काय लोकांना कला काढते रांगोळी घालणारी.
हम्म. मस्त वाटतं खळं असं चुन्याने सा असं डिझाईन केलं
हा आणि तसेच घालता पण असा ठेवून ये.
असं ठेवून ये सारवलं.
की.
हा
वा, शिकलीस.
हे तीन बोटच माहिती आहे बस.
तीन तीन हा हा
मी मी मला येतं, मला येतं, मी नाही, मी करते, मी करते.
संपलं, करायला लागेल.
मी पूर्ण डिझाईन काढते.
जर चुना जा आणि पाणी थोडं ग्लासातून.
हा ना, मी ह्याच्याच आधी करते.
मी ना ती या.
काय यांचा आंबा काठी ठेव तिकडे.
बसा बाबा.
हा बसते बाय.
मस्त मस्त.
ती बरी आहे ना, लाजूनच नाही.
जा सुनाय.
बा मजबूत
कशात आहे?
तिथं हाय पाहिजे ओठ्यावर तिथे वरती लादी ह्याच्या.
ना.
आणि पाणी आहे ग्लासातून.
आमचाच नुसता गजबज गजबज असतो.
काठी पडली ना, त्याला काढायला आंबा काय कसं जाऊ.
हे मोबाईल एके मोबाईल. आत्ता आंघोळ झाली आहे. आज सलोनी म्हणजे माझी मुलगी बनवणार आहे जवळा. चिकन नाही खात तर तिला जवळा हवा आहे. सगळं रेडी करून ठेवलं आहे तिने.
तेल.
हे बघ इथे आहे, ते घे. बघूया कसा बनवते.
ए मी विसरले.
काय विसरली? तेल घे अजून याच्यातलं.
चमचा घे. अच्छा.
नको तो नको, तो घे छोटा. तापू दे चांगला तो. मस्त वाटतं बाहेर. संध्याकाळी प्लॅन आहे करवंद काढायला जायचा. तिकडे वरती आहे मागे, इकडे पण आहे आणि इकडे या साईडला विहीर आहे. दिसते का बघा, ती बघा. ही आई ही थकत नाही कधी. काम करत राहा तू. ते बघा एवढं वय झालंय पण आजोबा बघते बाबा.
हा बस बस,
हा मामा कधी येईल?
तसंच काढत जा.
शेफ बघूया काय करते.
ए हँडवेल.
भांड्यात लावूचा ना.
नाही नाही, भांड्यांचा नाही त्या.
कांदा गेला.
होय ग, भांड्यांचा आहे हे.
काय
नाही.
भांडी घासायचं आहे.
मसाले मसाले.
बरोबर चांगला नक्की माझे.
<laughs> तर इथे आता एक सीन झाला. सलोनी बनवत होती जवळ आणि तिच्या पायावर इथे खाली कढई ठेवलेली खाली कट्ट्यावर, तर ती तिच्या पायावर पडली आणि शेफ गेली आपली पळाली.
कशी काय पडली पायावर मग?
शेवटी मलाच घालायला लागला हा जवळा.
कान लागला असेल तो.
आणि चिकन आलेलं आहे.
बरणी बघितली नाही.
मामाने आता आणलं चिकन. सगळं आता साफ करून घेतो,
हा. बरणी म्हटलं एक बघितली नाही.
मग भेटते भेटते सगळं चिकन वगैरे बनवायला घेतलं की.
लोणच्यासाठी एक.
घेतलं.
नाही गो.
तर हे असं बनवलं आहे, हे सुकं चिकन आणि हे ओला रस्सा, म्हणजे ओलं सुकं आणि ओलं म्हणजे एक थपथपीत आणि एक थोडं ग्रेव्ही टाईप असं रस्सा टाईप. तुम्हाला दाखवते खळं कसं चुन्याने आता सा- हे केलंय, म्हणजे डिझाईन काढले, काय बोलतात त्याला मला सांगा कमेंटमध्ये.
पप्पा होत नाही घरी म्हटलं नाही खंय गेले माहिती नाही. म्हटलं खंय गेले माहिती नाही.
चुन्याने जे हे डिझाईन काढतात त्याला.
म्हटलं हो ती ये.
हे मामा लोणचं बनवणार आहे. ते काल
असला बारका टावल होता काय आला?
काय माहित.
सुकत ठेवलात फोडी.
आता
बघूया बनवताना दाखवेन जर जमलं तर.
छोटा होता.
ना असाच हा.
असंच खंय गेले माहित नाही.
आता ह्या सगळ्या विहिरीवर गेल्यात, मी पण एक राऊंड मारून येते विहिरीवर. बघा किती मस्त दिसतंय. ह्या बघा विहिरीवर. हम्म.
इकडे मच्छी आहे, मच्छी.
चला.
इथे आम्ही विहिरीत गेलो आहे.
विहिरीत मच्छी आहेत.
भिजू नकोस.
किती तोला पाहिजे तेवढा मच्छी घेऊन जा.
अगं भिजते ही.
नाही भिजत.
अगं लांब. हम्म.
ह्याच्यात टाक ना.
इथे आम्ही विहिरीत आलो आहे.
अगं बाडी न्यायची आहे ती भरून.
इथं मंदच आहे.
उगाच सांगतो हातात ज्ञान सुकत घाला तिकडे लगेच.
ए
तुम्ही काय बोलली?
काय बोलली? काय बोलली? काय बोलली? शिवी घातली? मग तर काय झालं? कशाची?
हे कपडे उरलेले होते ज्या या पोरी उशिरा उठलेल्या, आंघोळ केलेली.
ठेव तू खा.
मस्त झटपट काम विहिरीवर येऊन. आकाश बघ किती मस्त दिसतंय
काय माहिती
नाही
ना.
सुपर.
केलं याने घेतलं तर पडलं.
तो ढग बघ कसला दिसतोय. वाव, तो बघ, तो ढग बघ,
हवा हा हा हा.
Wow, looking so.
तो बघ कसलाच दिसतोय कापसासारखा.
हम्म.
भारी.
सुकत घाला इथे ते सुकलेले कप.
मच्छी दाखवा, पाणी बघा एकदम निळं निळं.
काढा.
ही आमची विहीर. याला मे महिन्यामध्ये पण बरं म्हणजे बऱ्यापैकी पाणी असतं.
आज वाढलेलं पाणी.
कोणाचा तरी हंडा पडलाय.
काढू.
मच्छी बघा.
चला झालं.
मला पाणी घ्यायचं.
किती फुगते पाणी.
झालं, कपडे जरी राहिलेले असते ना, आता लगेच ह्यात सुकत घालायचे.
आई चालणार जाते.
सुकलेले पॅन्टी असे ना साईडला करा, एका साईडला असे, आणि ते टाका ऊन आहे तिथे, पण लगेच सुकतील ते संध्याकाळपर्यंत.
आणि ते घर, आणि या घराच्या समोरच विहीर आहे.
अरे वाकना.
सलोनी कशाला ओली होते कपडे अंगावर ओले.
ते जे कौलांच्या मागे जे त्रिकोण दिसतोय ते घर मामाचं. चला झालं.
वाव. पाणी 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 दे दीजिए,
बुसकर.
कशाला?
मेरा गला सूख रहा है.
आता पियाली गप्पा बस सुकला नाही.
माझं नाही पाणी चांगलं.
तू हे घेऊन जा.